आपण बघितलं वाद प्रत्यारोप आरोप प्रत्यारोप सुरू झालेले. यानंतर जाणार आहोत थेट उदय जाधव आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. उदय, लष्कराकडून आपण बघतोय की या कोरोना लढ्यातल्या योद्ध्यांना मानवंदना दिली जाते, त्यांचा सन्मान करण्यात येतोय, काय सांगशील या सगळ्याबद्दल?
संदीप, मी आता marine drive वरती आहे आणि marine drive वरती पुन्हा एकदा भारतीय वायुदलाचं सी वन थ्री झिरो हे ट्रान्सपोर्ट एअरक्राफ्ट आहे ते मानवंदना देण्यासाठी येणार आहे. अवघ्या काही मिनिटांमध्येच ते इथे येणार आहे. सर्वात प्रथम ते मुंबई विमानतळावरून उड्डाण केल्यानंतर ते मुंबईच्या गेटवे ऑफ इंडिया येथे जाणार आहे. गेटवे ऑफ इंडियाच्या वरनं जवळपास एक हजार फुटांवरनं हे उड्डाण करणार आहे. गेटवे ऑफ इंडिया इथून ते थेट नेव्ही नगर कुलाबा इथे जे आपला भारतीय नौदलाचा तळ आहे तिथे जा तिथपर्यंत जाणार आहे. तिथून मग पुन्हा यू टर्न घेऊन हे C one three zero transport aircraft आहे ते नरिमन पॉईंटच्या दिशेला येणार आहे. आपण आता नरिमन पॉईंटच्या दिशेला समोर बघू शकतो. याच नरिमन पॉईंटवरून हे C one three zero transport aircraft आहे ते समोरच्या दिशेला येणार आहे आणि हे संचलन करत येणार आहे. जवळपास एक हजार फूट एवढ्या जमिनीपासून त्याची उंचाई उंची असणार आहे आणि एवढ्या उंचीवरनं उडल्यानंतर निश्चितच त्याचं खूप चांगलं दृश्य जे आहे ते आपल्याला बघता येणार आहे. इथून हे थेट संचलन करत पुन्हा मुंबई विमानतळाच्या दिशेला हे विमान जे आहे ते जाणार आहे. आज सकाळपासून आपण बघतो आहोत की भारतीय वायुदलाने त्यांचे जे सुखोई थर्टी एअरक्राफ्ट आहेत, जे फायटर जेट्स आहेत ते देखील त्यांनी संचलन केलं होतं. कोविड योद्ध्यांना सलामी देण्यासाठी हे संचलन सकाळपासून सुरू आहे. त्यांनी विक्टरी साईनमध्ये या फॉर्मेशनमध्ये संचलन केलं आणि मुंबईतले जेवढे कोविड योद्धे आहेत वेगवेगळ्या हॉस्पिटलमध्ये हे सर्वजण आपल्या रुग्णांची सेवा करतायत. भारतीय नागरिकांचा स्वतःचा जीव जीव धोक्यात घालून त्यांचं रक्षण करतायत. या सर्वांना त्यांनी एक प्रकारे मानवंदना दिलेली आहे. जेव्हा जेव्हा लढाई होते तेव्हा तेव्हा आपण संदीप बघतो आहे की bharatiy lashkar हे अग्रणी असतं, सगळ्यात अग्रस्थानी असतं, ते जवान जे आहे ते लढत असतात. मात्र सध्या जे जगावरती संकट आलेलं आहे कोरोना विषाणूंचं, त्यांचा सामना करण्यासाठी जवान नसून हे डॉक्टर्स, नर्सेस असतील किंवा इतर आरोग्य सेवक असतील हे सर्व लढाई करत आहेत. या सर्वांना पाठबळ देण्यासाठी त्यांच्यासोबत आपण आहोत हे दाखवून देण्यासाठी भारतीय लष्कराच्या वायुदल असेल, नौदल असेल, भूदल असेल असं सर्वांनीच आज सकाळपासून दिवसभरामध्ये या आपल्या कोविड योद्ध्यांना सलामी दिलेली आहे, मानवंदना दिली आहे. समोर आपण बघू शकतो नरिमन पॉईंटच्या आकाशावरती कोणत्याही क्षणी इथून सी वन थ्री झिरो हे ट्रान्सपोर्ट एअरक्राफ्ट जे आहे ते उड्डाण करणार आहे. मुंबईकरांना या कोविड योद्ध्यांना ते एक प्रकारे सलामी देणार आहेत आणि bharatiy lashkar, संपूर्ण भारतीय नागरिक या कोविड योद्ध्यांच्या सोबत आहे. जे संकट आलेलं आहे ते संकट आपण एकजुटीने सर्वांनी मिळून दूर करू शकतो, हाच विश्वास हा bharatiy lashkar या भारतीय नागरिकांना आणि त्याचबरोबर या कोविड योद्ध्यांना देऊ इच्छित आहे. संदीप.
अगदी आपण बघतोय की या सगळ्या कोविडच्या विरोधामध्ये लढ्यामध्ये जे लढणारे योद्धे आहेत, आरोग्यसेवक आहेत, डॉक्टर असतील, त्याचबरोबर नर्स असतील, वॉर्ड बॉय असतील, सगळे आरोग्यसेवक यांचा जो उत्साह आहे तो द्विगुणित करण्यासाठी, त्यांना मानसिक बल देण्यासाठी लष्करानं हे उचललेलं पाऊल आहे. लष्कराकडून जी मानवंदना देण्यात येते आहे ती खरंच आत्ताच्या घडीला अतिशय महत्त्वाची आणि गरजेची आहे.
त्यांनी जी युद्ध सोसली, एकोणीसशे सत्तेचाळीसचं युद्ध, एकोणीसशे पासष्टचं युद्ध, एकोणीसशे एकाहत्तर नव्याण्णवचं युद्ध आणि त्यानंतर सुरू झालेला दहश दहशतवाद जो आज पण सुरू आहे, यामध्ये जेवढं आपलं नुकसान झालं नाही त्याहून जास्त नुकसान हे या करोना वॉरमुळे झालेलं आहे. म्हणून याला जैविक युद्ध किंवा चीननी भारतावरती सुद्धा लादलेलं बायोलॉजिकल वॉर असं म्हणता येईल. आणि या युद्धामध्ये सगळेच सैनिक आहेत, त्याच्यामध्ये लहान मुलांपासून तर अतिशय सिनियर अशा सिनियर सिटीजनपर्यंत. आणि यामध्ये जे योद्धे आहेत हे अर्थात आहेत डॉक्टर्स आहेत, नर्सेस आहेत, पॅरामेडिकल स्टाफ आहेत, स्वच्छता कर्मचारी आहेत, पोलीस आहेत की जे याच्यावरती अंमलबजावणी करण्याचा प्रयत्न करत आहेत, काही सामाजिक कार्यकर्ते आहेत की जे गरीब वस्तीमध्ये जेवण खाण आणि इतर सुविधा पोहोचा पोहोचवत आहेत. तर हे सगळे लढवय्ये आहेत आणि करोना लढाईमध्ये ते एक अतिशय महत्त्वाची भूमिका बजावत आहे. तर त्याच्यामुळे त्यांच्या या शौर्याचं कौतुक करणं हे गरजेचं आहे. भारतीय सैन्याची परंपरा आहे की देशासमोर असलेल्या कुठल्याही सुरक्षेच्या आव्हानांना ते तोंड देतात. हे सुद्धा सुरक्षेचं एक मोठं आव्हान आहे. याच्याकडे केवळ एक रोगप्रतिकार रोग पसरतो आहे म्हणून बघायला नको, हे एक जैविक युद्ध आहे आणि युद्धकला, युद्धाचे डावपेच हे वेळेप्रमाणे बदली होत आहेत. तर त्यामुळे याच्यात जे लढत आहेत त्यांचंसुद्धा कौतुक करणं गरजेचं आहे.
आपण बघतोय कोणत्याही क्षणी आता लष्कराची विमानं उड्डाण घेतील. उदय जाधव आपल्या सोबत आहेत. उदय, लष्कराची ज्यावेळेला पत्रकार परिषद झाली त्यावेळेला सुद्धा लष्कर प्रमुखांनी हेच म्हटलं होतं की अदृश्य अशा या सगळ्या शत्रूबरोबर लढणारे हे सगळे सोल्जर आहेत आणि त्यांचा सन्मान करणं गरजेचं आहे आणि तोच सन्मान आज होतोय.
अगदी बरोबर आहे, कारण या कोरोना विषाणूचा सामना करण्यासाठी सर्व डॉक्टर, नर्सेस असतील, हे सर्वजण आपापल्या परीने लढाई लढत आहेत. संपूर्ण जगभर आपण बघत असेल की डॉक्टर असतील, नर्सेस असतील, आरोग्य सेवक असतील, यांना देवदूताचं रूप जे आहे ते प्राप्त झालेलं आहे, कारण ते जीव वाचवत आहेत सर्वसामान्य नागरिकांचं. आणि याच सर्वसामान्य नागरिकांचं जीव वाचवणाऱ्या या सर्व कोविड योद्ध्यांना सलाम करण्यासाठी भारतीय लष्कराकडनं आज दिवसभरामध्ये मानवंदना देत असतील. वायुदल असेल, नौदल असेल, तटरक्षक दल असेल, त्याचबरोबर भूदल असेल, असे सर्वच जे दल आहेत ते एकापाठोपाठ एक येऊन या सर्व कोविड योद्ध्यांना मानवंदना देत आहेत. आज आपण दिवसभरामध्ये बघितलं आहे, मुंबईतले जे कस्तुरबा हॉस्पिटल असेल, केईएम हॉस्पिटल असेल, जेजे हॉस्पिटल असेल, नेव्हीचं I N H S अश्विनी हॉस्पिटल असेल, या सर्व हॉस्पिटलवरती एम I seventeen आणि चेतक या हेलिकॉप्टर्समधून पुष्पवृष्टी करण्यात आलेली आहे. पुष्पवृष्टी करून या हॉस्पिटलमध्ये जे आरोग्यसेवक, डॉक्टर, नर्सेस असतील, जे या सर्व रुग्णांची सेवा करत आहेत, ते सर्व आपण थेट दृश्य बघतोय. आपण संदीप, आपण दोन सी वन थर्टी समोर जाताना जाताना आपल्याला स्पष्ट दिसतात. एअर इंडियाच्या इमारतीवरनं हे दोन सी वन थ्री झिरो जे एअरक्राफ्ट आहेत ते जाताना आपल्याला थेट दृश्यामध्ये दिसत आहेत. ही विमानं मुंबईकरांना आणि या कोविड योद्ध्यांना सलामी देत आहेत आणि सांगतायत की तुम्ही एकटे नाही आहात, bharatiy lashkar देखील तुमच्या सोबत आहे. ही लढाई आपल्याला जिंकायची आहे आणि ही लढाई जिंकण्यासाठीच आपण सर्व एकजूट होऊन या सर्व कोरोना विषाणूंचा आपल्याला सामना करायचा आहे. समोर आपण जी विमानं बघत आहोत ती भारतीय वायुदलाची आहेत. ते समोर गेले गेटवे ऑफ इंडिया इथून पुढे गेलेली आहेत. ते पुढून आता पुन्हा युटर्न मारून पुन्हा मुंबईच्या दिशेला येणार आहेत. नरिमन पॉईंटच्या या आकाशातून मुंबई विमानतळाच्या दिशेला जाणार आहेत. ही विमानं हे सांगत आहेत भारतीय नागरिकांना आणि भारतीय भारतातल्या कोविड योद्ध्यांना की तुम्ही एकटे नाही आहेत, आम्ही पण तुमच्या सोबत आहोत. जेव्हा लढाई होते तेव्हा लढाईमध्ये भारतीय सैन्य हे अग्रभागी असतं, ते लढाई लढत असतात. मात्र आता जे संकट आलेलं आहे ते अदृश्य शत्रूचं आलेलं आहे, अदृश्य विषाणूंचं आलेलं आहे आणि या अदृश्य विषाणूंचा सामना करण्यासाठी डॉक्टर्स, नर्सेस, आरोग्यसेवक हे जवान बनलेले आहेत आणि ते आपापल्या हॉस्पिटलमध्ये रुग्णांची सेवा करतायत, जीव वाचवतायत. एक प्रकारे ते सर्वसामान्य नागरिकांचे रक्षक बनलेले आहेत, देवदूत बनलेले आहेत आणि याच देवदूतांना सलाम करण्यासाठी, त्यांना प्रेरणा देण्यासाठी आज bharatiy lashkar आपापल्या परीने संचलन करत आहे. कुठे हॉस्पिटलवरती पुष्पवृष्टी करते आहे तर कुठून संचलन करत आहे वेगवेगळी विमानं. तशीच ही वेगवेगळी विमानं आता येताना आपल्याला दिसायला दिसत आहेत. थोड्याच वेळात ही सी वन थर्टी विमानं जी आहेत ती पुन्हा याच नरिमन पॉईंटच्या आकाशातून संचलन करत मुंबई विमानतळाच्या दिशेला जाणार आहेत. मुंबईकरांना आणि जे कोविड योद्धे आहेत त्यांना प्रेरणा देण्यासाठी bharatiy lashkar संचलन करत आहे.
आपण बघतोय भारतीय लष्कराचं संचलन सुरू आहे. काही वेळापूर्वी आपण जर सकाळी बघितलं तर देशभरातल्या रुग्णालयांवर पुष्पवृष्टी करून या सगळ्या रुग्णसेवकांचा कोरोना विरोधातल्या लढ्यामध्ये जे लढतायत त्या योद्ध्यांचा सन्मान लष्कराच्या वतीनं करण्यात आलेला होता. या सगळ्यामध्ये जर आपण बघितलं तर कोरोनाचा आपला जीव धोक्यात घालून ज्या पद्धतीनं सोल्जर, ज्या पद्धतीनं सैन्यदल आपलं सीमेवर आपला जीव धोक्यात घालून देशाची सेवा करतायत, त्याच पद्धतीनं हे सगळे आरोग्य सेवक, ज्यामध्ये डॉक्टर असतील, नर्स असतील, वॉर्ड बॉय असतील, सगळेच आरोग्य सेवक आहेत, हे सगळे आपला जीव धोक्यात घालून काम करतायत. तर दुसरीकडे ही दृश्य आपण बघतोय, पुन्हा एकदा संचलनामधली ही विमानं यू टर्न घेऊन पुर परत येताना दिसत आहेत. पुन्हा एकदा जाऊयात, आपले प्रतिनिधी उदय जाधव आपल्यासोबत आहेत. उदय,
संदीप, आपण ही थेट दृश्य बघत आहोत नरिमन पॉईंटच्या आकाशावरती सी वन थर्टी ही जे ट्रान्सपोर्ट एअरक्राफ्ट आहे ते संचलन करत चाललेले आहे. दोन विमानं आहेत जी नरिमन पॉईंट इथून मुंबई विमानतळाच्या दिशेला जात आहेत. मुंबईकरांना आणि कोविड योद्ध्यांना ते एक प्रकारे सलामी देत आहेत की आम्ही तुमच्या सोबत आहोत, तुम्ही एकटे नाही आहात. जे काही संकट आलेले आहे त्या सर्व संकटाचा आपल्याला एकजूट होऊन मुकाबला करायचा आहे आणि याच मुकाबला करणार करणारे जे कोविड योद्धे आहेत त्या सर्व कोविड योद्ध्यांना हे साथ देत आहेत की तुम्ही लढा, आम्ही तुमच्या सोबत आहोत. कोणतीही मदत लागली किंवा कोणत्याही प्रसंगी आम्ही देखील मागे हटणार नाही, असंच एक ते सांगतायत. समोर आपण बघत असाल हे जे सी वन थर्टी एअरक्राफ्ट आहेत जमिनीपासून जवळपास एक हजार फूट उंचीवरनं उड्डाण करतायत आणि हे उड्डाण करतायत मुंबईच्या आकाशातून. मुंबईमध्ये देशातले सर्वाधिक कोरोना रुग्ण आहेत आणि या सर्वाधिक कोरोना रुग्णांचं सध्या रक्षण करत आहेत आपले डॉक्टर्स, आपले नर्सेस आणि आपले आरोग्य सेवक. या सर्व आरोग्य सेवकांना, डॉक्टर्सना सलामी देण्यासाठी, त्यांना प्रेरणा देण्यासाठी भारतीय वायुदलाची हे C one thirty transport aircraft जे आहे ते मुंबईच्या आकाशावरती इथे आलेलं आपल्याला पाहायला मिळत आहेत. marine drive च्या आकाशावरती हे एअरक्राफ्ट जे आहेत ते आलेले आहेत. ते सर्वांना संदेश देऊ पाहत आहेत की कोणत्याही संकटाचा आपण एकत्र मुकाबला करूया. हा अदृश्य शत्रू आहे, त्या अदृश्य शत्रूचा मुकाबला डॉक्टर्स करतायत. देशाच्या सीमांचं रक्षण जसे आपले वायुदल, भूदल आणि नौदल करत असतं, तसंच या अदृश्य शत्रूंपासून सर्वसामान्य भारतीय नागरिकांचं रक्षण आता डॉक्टर्स करतायत, नर्सेस करतायत आणि त्यांना पाठबळ देण्यासाठी, त्यांना प्रेरणा देण्यासाठी, त्यांना एक मानवंदना देण्यासाठी भारतीय वायुदलाचे हे सी वन थर्टी एअरक्राफ्ट जे आहेत ते आपल्याला इथे भारताच्या मुंबईच्या आकाशात आपल्याला आलेले दिसत आहेत. एकूण हे सर्व विमानं जी आहेत वायुदलाची आहेत आणि हे वायुदलाची लढाऊ विमानं जी आहेत भारतीयांना आणि या भारतातल्या सर्व कोविड योद्ध्यांना, जे सर्वसामान्य भारतीयांचे जीव वाचवत आहेत, स्वतःचा जीव संकटात घालून या सर्वांना दिलासा देत आहेत, प्रेरणा देत आहेत, एक शक्ती देत आहेत. जे काही संकट आलेलं आहे त्या सर्व संकटाचा आपण एक दिलाने मुकाबला करायला पाहिजे आणि तेव्हाच आपण या संकटावरती मात करू शकतो, सर्वसामान्य भारतीयांचं आपण रक्षण करू शकतो. संदीप.
अगदी उदय, आपण बघितलं की ही जी विमानं आहेत ती संचलन करतायत मुंबईच्या आकाशामधून आणि खरंच या सगळ्या आरोग्य जे आरोग्य सेवक आहेत, जे योद्धे आहेत या कोरोना विरोधातले, या सगळ्यांचं मनामधला जे मानसिक आधार आहे तो देण्याचा प्रयत्न या सगळ्या योद्ध्यांकडून योद्ध्यांना होताना दिसतोय. यानंतर बुलेटिनमध्ये इथंच थांबूया. ताज्या बातम्यांसाठी पहा फक्त News eighteen Lokmat.